New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
पहलगाम काश्मीर येथील निष्पाप भारतीय पर्यटकांच्यावर झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ इचलकरंजी न्यायालयामध्ये जिल्हा व सत्र न्यायाधीश सो माननीय मंदार नेर्लेकर सो, सर्व न्यायाधीश सो, न्यायालयीन कर्मचारी व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे सर्व वकील सदस्य यांच्या उपस्थितीत न्यायालयाच्या प्रांगणामध्ये श्रद्धांजली वाहण्यात आली. याप्रसंगी जिल्हा न्यायाधीश सो मंदार नेर्लेकर सो, वरिष्ठ दिवाणी न्यायालय BT Engade, GM Nadhap, PM Rokade, प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी सो डॉक्टर DG Patwe so, MM Chaudhari so, SD Wankhede so, MS Gawade so व दी इचलकरंजी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल रामानंद तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, महिला प्रतिनिधी ॲडव्होकेट दीपाली हनबर, कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट शैलेंद्र राजपूत व सर्व वकील सदस्य उपस्थित होते.
पहलगाम, जम्मू अँड काश्मीर येथे पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांवर जो निर्मम हल्ला केलेला आहे, त्या हल्ल्याचा इचलकरंजी बारतर्फे आम्ही तीव्र निषेध करतो. तसेच या अशा प्रकारच्या अमानवीय कृत्य करणाऱ्या आतंकवादी संघटनांवर भारतीय सेनेने व संरक्षण विभागाने तातडीने तीव्र प्रकारची अशा प्रकारची कारवाई करावी की जेणेकरून पुढचे त्यांच्या कुठल्याही पिढ्या भारतांवर अशा प्रकारच्या भारतीय लोकांचं रक्त सांडण्याची कृती करण्याची त्यांची हिंमत होऊ नये, अशी आमची सगळ्या वकील संघटनेची मागणी आहे. आणि सर्व वरिष्ठ अधिकारी जे आहेत आणि आमचे जे वकील वर्ग आहेत, न्यायाधीश मंडळी आहेत, या सर्व लोक जे आहेत, हे जे हत्याकांड झालेलं आहे त्याच्यामध्ये त्यांच्या कुटुंबियामध्ये समाविष्ट आहेत, त्याच्यामध्ये दुःखामध्ये सहभागी आहोत आणि जे काही आमच्या वकील संघटनेकडून मदत सहकार्य लागेल ते आम्ही करण्याचा सदैव तयार आहे.